ते बोललं का नाही की त्याला तेवढी किंमत राहते.
थांबा एकच मिनिट.
तुम्ही म्हणलं का तुम्हाला आधी?
बसा की दोन मिनिटं बसा.
आणायला लागेल ना.
असं इकडे बसू द्या.
नाही नाही नको नको नाही घेऊ लवकर.
बसा बसा, दोन मिनिट लगेच काय नाही.
अच्छा, जरा सगळ्यांनी जवळ या.
आहे आहे.
आज
हे का शेट्या की इकडं.
आज आपल्या गोडोली गावामध्ये सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब उपस्थित झालेले आहेत. महाराज साहेबांच्याच आमदार फंडामधून जवळपास दोन कोटी रुपयांच्या विकास कामाचा आज या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत होतोय. खरं तर जवळपास दोन अडीच तास आपण सर्वजण महाराज साहेबांची आणि या कार्यक्रमाची वाट बघत या ठिकाणी उपस्थित होता. तुमच्या सर्वांची सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. महाराज साहेबांचं काही काम वाड्यावर त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सुरू होतं आणि ते संपवून लगेचच महाराज साहेब आपल्या सर्वांच्या मध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर सर्वप्रथम आपण महाराज साहेबांचं टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करूयात आणि मी सन्माननीय नगरसेवक
नको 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 नाही नाही.
शेखर मोरे पाटील यांना विनंती करतोय की आपण पुष्पगुच्छ देऊन महाराज साहेबांचं आजच्या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करावं. या कार्यक्रमासाठी सन्माननीय नगरसेवक अविनाश कदम साहेब हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत शेखर मोरे पाटील आपण करावं अशी विनंती आहे. नगर विकास आघाडीचे अनेक सन्माननीय मान्यवर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सन्माननीय शकील बागवान सर यांचं देखील आपण सहर्ष स्वागत करतोय. त्याचप्रमाणे आशुतोष चव्हाण पंचायत समितीचे सदस्य यांचं देखील स्वागत आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतंय. शकील शेठ बागवान, टाळ्या वाजवूयात या सगळ्या स्वागतासाठी. आपल्या विलासपूर आणि गोळीबार मैदानचे सामाजिक कार्यकर्ते फिरोजभाई पठाण यांचं देखील कार्यक्रमामध्ये आपण सहर्ष स्वागत करूयात. हो, शशिकांत पारेख काका आपले सगळ्यांचे ज्येष्ठ आदरणीय व्यक्तिमत्व, आपल्या सर्व युवकांचे नेतृत्व अमित दादा, माजी नगरसेवक रणजित साळुंखे, पिंटू साळुंखे आपल्यालाही विनंती, आपलं देखील स्वागत. नगरसेविका मनीषाताई काळोखे ताई तुम्हालाही विनंती आहे. या स्वागतानंतर पिंटू साळुंखे यांचं सहर्ष स्वागत आहे. स्वागतानंतर महाराज साहेबांना एक विनंती आहे, उद्या एक वाढदिवस आहे आमचे चंद्रकांत मोरे आप्पा, त्यांना आपल्या वतीनं एक शुभेच्छा आजच आपण या ठिकाणी व्यक्त करूयात. चंद्रकांत मोरे आप्पा आपल्याला विनंती आहे, आपण महाराज साहेबांच्याकडून अभिष्ट चिंतन स्वीकारावं.
मागे सर.
आपल्या सगळ्यांना माहित आहे, आज या गोडोली गावामध्ये क्रीडा संकुलाचं भूमिपूजन संपन्न होतंय आणि या क्रीडा संकुलामध्ये गोडोली गावचे जे वैशिष्ट्य आहे, गोडोली गावामध्ये दरवर्षी भैरवनाथ यात्रेच्या निमित्तानं कुस्त्यांचं मोठं मैदान, भैरवनाथ केसरीचं मोठं मैदान भरवलं जातं. दरवर्षी महाराज साहेब त्या मैदानामध्ये आवर्जून उपस्थित असतात आणि याच कुस्तीप्रेमींच्या मागणीनुसार महाराज साहेबांनी आवर्जून गोडोलीसाठी या ठिकाणी कुस्तीचं एक मैदान, त्याचप्रमाणे व्हॉलीबॉलचं ग्राउंड अशा प्रकारे क्रीडा संकुलाची प्रशासकीय मान्यता मिळवून आता काम सुरू होणार आहे आणि याच कामाचा श्रीफळ वाढवण्यासाठी म्हणून आपण सर्वजण उपस्थित आहात. तर मी सर्वप्रथम या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यासाठी महाराज साहेबांना विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ श्रीफळ वाढवून व्हावा.
मागे सर.
ताते या आबा साळुंके, संतोष धुमाळ या संतोष,
आहे ना चालू? चालू आहे ना?
हंबीरराव कामटे साहेब आणि रामभाऊ मोरे.
चार पाच नारळ
कामटे साहेबांना आणि रामभाऊ मोरे. हो हा नावडकर भाऊ ना, या पाटील
ते नाही ते घे ते घे की तुम्ही
या.
झालं.
कुदर मार
कुदळ मारायला अण्णा या, कुदळ मारायला प्रदीप मोरे, मारुती निकम मामा, मामा या कुदळ मारायला.
ते पाटील मार.
माधव मोरे, माधव पांडुरंग मोरे,
अरे हो. <laughs>
हा नावडकर या. शिर
ही आधी पाहिजे ना मला.
हॅलो.
आणून बंगल्यावर आणून देतो.
बस बस चला बस की.
तुमच्या वतीने. हो हो.
आपला जे चौक आहे साईबाबा मंदिराचा, तिथं प्रचंड गर्दी होती. सकाळ संध्याकाळ वाहन अर्धा अर्धा तास थांबतात. तर याच्यासाठी आमची वतीने तुम्हाला विनंती आहे, या एम एस सी बीच्या ऑफिसपासून उड्डाणपूल घेऊन तो गोळीबार मैदानपर्यंत न्यावा.
पण हे आता व्यंकटराव इलेक्शन झाल्याशिवाय नाही होणार.
तिथनं आता नाही, आता नाही का आपण म्हणजे हे फक्त हां
इलेक्शन आता इलेक्शन नंतर.
नाही, आता नाही, नाही हे फक्त आपली आमची मागणी तुमच्याकडे.
कारण आता हा बरोबर आहे, पण आता काय आहे, आचारसंहिता एक आठ दहा दिवसात आता एवढ्यात नाही होणार एवढं मोठं
हां हां आता लगेच काहीच होत नाही ते. हां बरोबर. नाही नाही, याला आपल्याला वेळ आहे.
पुढचा कार्यक्रम मस्के वस्तीत होतोय, ते सगळ्यांनी उपस्थित व्हा.
फार गरजेचं आहे पण ते.
सर.
या इकडे, या बाजूला. हा या.
वामनराव, जायचं तिकडं आता ना?
ओके.
इथून मधनच का
आता बाबा चालत येतात का कसं आता?
चा- अलीकडेच आहे ना इथं?
हो, अलीकडेच आहे.
मग चालतच बरं पडेल. चला की, बरोबरच आहे.
चांगलं करून घ्या. नाही आहे, पण क्वालिटीचं करा, नाही तर दार निघाले, खिडक्या निघाल्या असले पाटील आहेत नाही खरं.
नारळ कोणी कोणी तुम्ही बोलवून ठेवा सगळे जवळ, लगेच लगेच बोलवा.
दगड आहे का ना?
मागं या, मागं. हां, बस. ओके.
या.
जरा मग.
अजून कोण आहे वस्तीतलं?
त्यानंतर बाळासाहेब मस्के,
एक एक घ्या वस्तीत.
विवेक मस्के,
आता हे डांब हे डांबर काढून कॉन्क्रीट करणार का? काढून.
चंद्रकांत मस्के, संभाजी मस्के,
मध्ये मध्ये कशाला आहे?
आहे मी आहे इथं.
आहे वसंत मस्के,
गुरुजी या.
सगळं तेच.
ला- लावा हात सगळ्यांनी.
सोमका मस्के.
झालं, संपल्या. आई आहे काय ते? नाही नाही, पूनमताई कुठे गेली? हो या पूनमताई, पूनमताई नाही आहे का?
हा मार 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 की ताई मार.
काय पडलं फुटलंय जो चलो
आता आता तुम तुमच्या ताब्यात, या तुमच्या ताब्यात.
तुम्ही बाबूराव इकडे ए या मुलं.
या की.
बाबासाहेबांचा फोटो, बाबासाहेबांचा फोटो.
झालं.
ओके, चलो चलो चला येतो.
चला माग, चला माग माग.
ही मागं पर्यंत जागा आहे का अशी?
ती समोरची पण आहे.
ती पण यात धरले.
ती आता ओपन आपलीच आहे.
कापणार नाही, कापणार नाही. हो या. दुकानात आज अशा ठिकाणी आहे की लक्ष राहतच.
अरे दाव्यातून का पडतो?
मुंबईला जायला लागतं रात्री. नवीन कामं तर आजच नंतर.
अरे यांनी बाबांनी घेतलं की रे?
नाही आहे की बाकी.
हो हो.
फोडा फोडा पाटील.
एक फोडा की. हे असं कसं होईल हो?
नाही, आम्ही आहेच की असं पैसे आणून दिले झालं आमचं.
चला आता चला.
हो आज अ, कोडोली येथे अ, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातनं अ, जो अर्बन डेव्हलपमेंट विभागाकडनं, यू डी विभागाकडनं जो निधी मिळतो नगर विकास विभागाकडनं, आज त्याच्यातनं या ठिकाणी अ, तालीम, व्हॉलीबॉल, कबड्डी ग्राउंड आणि अ, याच्यासाठी लागणारं जे काही चेंजिंग रूम्स वगैरे, जे टॉयलेट बाथरूम असेल, ह्याच्या ह्या कामाचं भूमिपूजन आज अ, कोडोली इथे झाले. शेखर पाटील आपले नगरसेवक, सुनील मोरे पाटील, पारेख काका, आमचे अ, व्यंकटराव मोरे, उत्तमराव नावडकर, पोपटराव मोरे, अ, मापारी सर, वामनराव मस्के, प्रदीपराव, सगळीच अ, संतोष साळुंगे, सगळीच मान्यवर आणि आमच्या मेहरबान अ, काळोखेताई, अ, पूनमताई, सगळेच महिलासुद्धा सगळ्या मोठ्या संख्येने तो उपस्थित आहेत. आशुतोष, फिरोजभाई, रवी पवार. अ, खरं म्हणजे शेखर पाटलांचं आपण सगळ्यांनी जास्त अभिनंदन केलं पाहिजे, कारण अ, हे हा हे काम अ, मिळालं पाहिजे आणि हे काम अ, कोडोलीमधल्या प्रामुख्यानं तरुण अ, पिढीच्या याच्यासाठी झालं पाहिजे, ही त्यांची अ, भूमिका होती. शिवणकडं असेल, नगरपालिकेत असेल आणि नंतर हा प्रस्ताव शासनाकडे गेल्यानंतर शासन पातळीवर असेल, भरपूर अ, पाठपुरावा शेखर पाटलांनी केला. अ, कोडोलीला एकतर भैरवनाथाच्या यात्रेचं फार मोठं स्वरूप असतं. आत्ताच अ, जे सुनील मोरे पाटलांनी सांगितले की दरवर्षी या यात्रेला कुस्त्या होतात आणि या कुस्त्या होत असताना गावामध्ये तालीम असणं गरजेचं आहे. पूर्वी गा प्रत्येक गावाच्या तालमी होत्या, पण आता गाव कोडोली जे आहे शहरात आल्यामुळे जरा तालीम वगैरे हा प्रकार कमी झाला आहे. पण एक आपली तालीम असावी, एक आखाडा असावा, ही अ, त्यांची मनापासूनची इच्छा शेखर पाटलांची होती. आणि आज शासनाकडनं मला वाटतं दोन कोटी अ, एक कोटी पासष्ट लाख साधारण याचा निधी आपल्याला मिळाला आहे. त्याच्यातनं एक काम सुरू होतंय. अ, याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर या कामाला अजून काही निधी लागला तर तो पुढच्या याच्यामध्ये आपण शासनाकडनं अजून उपलब्ध करू. पण सुसज्ज अशी तालीम, सुसज्ज व्हॉलीबॉल, कबड्डी ग्राउंड जे मैदानी खेळ आहेत आणि इतर काही गोष्टी, मग इतर काही खेळाचे प्रकार यात हे करायचे असले तरी सर्व जे आहेत हे आपण इथं म्हणजे चांगल्या पद्धतीनं दर्जेदार आणि मुला मुलींना सुद्धा सगळ्यांना इथं येऊन व्यायाम वगैरे जे आहे ते करता आलं पाहिजे, अशा पद्धतीनं या तालमीची उभारणी आपण करतोय. आणि नक्कीच एक चांगली काय म्हणायचं वास्तू क्रीडा संकुल सॉरी क्रीडा संकुल या ठिकाणी उभं राहील. आमचं सगळ्यांचं याच्यावर लक्ष आहे आणि शेखर पाटलांचं तर जास्त लक्ष आहे, त्यामुळे नक्कीच कामसुद्धा चांगलं होईल अशी मी मनापासून खात्री ठेवतो. परत एकदा मला इथं आल्यावर सत्कार केला त्याबद्दल गोडोली ग्रामस्थ आणि सर्व नगरपालिकेचे आजी माजी सदस्यांचे आभार मानतो.
मोठ्याने बोला.
आज गोडोली गावातील बहुउद्देशीय क्रीडा संकुल माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या शुभ हस्ते आज भूमिपूजन समारंभ झालेला आहे. महाराजांनी गोडोली गावातील खेळाडूंची, पूर्व भागातील खेळाडूंची गरज ओळखून या भागासाठी जवळजवळ एक कोटी पासष्ट लाख आणि गरज पडल्यास अजूनही निधीची उपलब्धता करून देतो असे माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आश्वासन दिलं असून आज प्रत्यक्षात आज भूमिपूजन साकारून ते लवकरात लवकर खेळाडूंना कार्यान्वित होईल. तसेच गोडोली गावातील मस्की वस्ती या भागातील कॉन्क्रीटचा रस्ता चाळीस लाख रुपये त्यासाठी तरतूद केलेली आहे आणि त्या चाळीस लाखाच्या रस्त्याचं पण आज भूमिपूजन मान माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते पार पडलेला आहे. तसेच आमच्या बागडी वस्तीमधील साडेआठ लाख रुपयेचं कॉन्क्रिटीकरण करणे या पण कामाचा भूमिपूजन समारंभ आज गोडोली येथे पार पडलेला आहे. मी गोडोली गावाच्या वतीने महाराज साहेबांनी जवळजवळ म देवी कॉलनीतील देखील पंधरा लाखाचा निधी ओपन स्पेस डेव्हलप करणे यासाठी उपलब्ध करून दिला. जवळजवळ महाराज साहेबांनी दोन कोटी चाळीस लाखाचा निधी आज गोडोलीसाठी उपलब्ध करून दिला. गोडोली गावाच्या वतीनं मी महाराज साहेबांचं धन्यवाद देतो आणि आभार मानतो.